विद्यार्थी मित्र हो नमस्कार. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सुरुवातीला सर्वप्रथम सगळ्यांना हॅपी न्यू इयर, कारण आज नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि या नवीन वर्षामध्ये या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला परत एक नवीन जाहिरात बघायला मिळते आणि ती जाहिरात आहे कारागृह विभागाची भरती दोन हजार चोवीस ची होऊ घातलेली आहे. विविध पदांसाठी ही पदभरती होत आहे आणि मग त्या अनुषंगानं नेमकी काय आपल्याला अपडेट आलेली आहे ते अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र शासनामार्फत एक घोषणा केण्यात आली की आम्ही अमृत काळामध्ये म्हणजे पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याची झालेली असताना पंच्याहत्तर हजार जागांची पदभरती करणार आहोत आणि त्यातली त्याच प्रक्रियेतला त्यातलाच एक टप्पा म्हणून ही जाहिरात आपल्याला बघायला मिळते आहे. दोन हजार चोवीस हे इलेक्शनचं वर्ष आहे. मग या इलेक्शनच्या वर्षामध्ये आपल्याला सिलेक्शन बिफोर इलेक्शन हे जे ठरले आपलं ते आपल्याला साध्य करायचं आहे आणि अशा वेगवेगळ्या संधी त्या अनुषंगानं आपल्याला प्राप्त सुद्धा होत आहेत. आता ही जी काही कारागृह विभागातली भरती आहे, या कारागृह विभागात भरतीमध्ये जर आपण बघितलं तर एकूण पंचवीस पदांसाठी पंचवीस संवर्गातली पदं आहेत यामध्ये आणि मग त्यामध्ये लिपिक या पदासाठी एकशे पंचवीस जागा इथं बघायला मिळत आहेत. टोटल जागा या दोनशे पंचावन्न इतक्या आहेत एकूण जागा. ठीक आहे, त्यातल्या लिपिकाच्या सर्वाधिक आहेत. लिपिकांसाठी हे वर्ष सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल. दोन हजार चोवीस मध्ये यांचं टायपिंग झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा हा सुवर्ण काळ सुरू आहे. परत एकदा एक चांगली संधी एकशे पंचवीस जागांची या कारागृह विभागामध्ये उपलब्ध आहे. वरिष्ठ लिपिकाच्या एकतीस जागा आहेत. आता लिपिकासाठी एस सहा आणि वरिष्ठ लिपिकासाठी एस एट. पगार जर बघितला तर अगदी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आणि पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतका चांगला पगार हा या दोन्ही पदांसाठी इथं आहे. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणीच्या चार जागा, मिश्रकच्या सत्तावीस जागा, शिक्षकांच्या बारा जागा आहेत, शिवणकाम निदेशकच्या दहा जागा, सुतारकामच्या दहा जागा, प्रयोगशाळा तंत्रज्ञाच्या आठ जागा आहेत. त्यानंतर बेकरी निदेशकच्या चार जागा आहेत, तानाकारच्या सहा जागा आहेत, विणकाम निदेशकच्या दोन जागा आहेत, चर्मकला निदेशकच्या दोन जागा आहेत, यंत्र निदेशकच्या दोन जागा आहेत, निटिंग अँड विविंग निदेशकच्या एक जागा आहे, करवत्यासाठी एक जागा आहे, लोहारकाम एक जागा आहे, कातारीसाठी एक जागा आहे, गृहपर्यवेक्षकसाठी एक जागा आहे, गृहपर्यवेक्षकसाठी एक जागा, नंतर पंजा व गालीच्या निदेशकसाठी एक जागा, ब्रेल लिपी निदेशकसाठी एक जागा, जोडरीची एक जागा, प्रिपेटरीची एक जागा, मिलिंग पर्यवेक्षकची एक जागा, शारीरिक कवायत निदेशकची एक जागा, शारीरिक शिक्षक निदेशकची एक जागा, अशा एकूण दोनशे पंचावन्न जागा या जाहिरातीमध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत. आजच्या लोकमतमध्ये कारागृह विभाग महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत ही जाहिरात लोकमतमध्ये प्रसिद्ध झाली आहे. आता या पदांसाठी जी सगळी पदं इथं आलेली आहेत पंचवीस पदं, या सगळ्या पदांसाठी शैक्षणिक अर्हता काय असू शकतात, इतर कोणते क्रायटेरियाज आहेत, वयाचे काय मर्यादा आहे, याबाबतची सगळी डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट ही आपल्याला डब्ल्यू डब्ल्यू डॉट महा prison dot G O V dot in या वेबसाईटवरती बघायला मिळणार आहे. आपल्या सगळ्यांनी या Mahaprisons dot G O V dot in या वेबसाईटला सातत्यानं चेक करत राहायचं आहे. एक पुढच्या एक ते दोन दिवसामध्ये सविस्तर जाहिरात या वेबसाईटवरती येईल. त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण परत एकदा घेऊन येऊ की या सगळ्या पदांसाठी नेमक्या अर्हता काय आहेत, एक्झाम स्कीम काय असणार आहे हे आपल्याला तिथं कळणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुरुवात हा आज दुपारपासून, आज दुपारी बारा वाजल्यापासून होतो आहे. एक तारखेपासून दुपारी बारा वाजल्यापासून ते अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा एकवीस एक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्या सगळ्यांनी. एकवीस जानेवारी ही शेवटची तारीख असणार आहे अर्ज करण्याची. त्याच्या आधीच आपल्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर त्यासाठी ही वेबसाईट जी आहे Mahaprisons dot G O V dot in या वेबसाईटवरती अवश्य तुम्ही भेट द्या. ओके, आता जी काही पदं आहेत या पदांचा तपशील इथं दिलेला आहे, हो तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. लिपिकाला चांगल्या संधी इथं आहेत आणि इतर जे काही तुमच्याकडे ती काही कौशल्य असतील त्या त्या अनुषंगाने त्या पदाची अर्हता लक्षात घेऊन मग त्या पदासाठी सुद्धा तुम्ही ऍप्लिकेबल असाल, इलिजिबल असाल तर नक्की तुम्ही अप्लाय करायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वसाधारणपणे आता आपण बघितलं या पदांची शेवटची तारीख आपण बघितली. W W dot Mahaprisons dot G O V dot in या संकेतस्थळावरती ही सविस्तर जाहिरात आली की परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आपण यासाठी घेऊन येणार आहोत. आता या ही जी सगळी पदं आहेत या पदांची पदभरती सुद्धा T C S I B P S pattern नुसारच होणार आहे. आणि मग यासाठी या सर्व पदांसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून जी आपण सर्व सरळ सेवा बॅच सुरू केलेली आहे, जी ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहे. या बॅचची माफक फी आहे केवळ नऊशे नव्याण्णव रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकताय आणि मीही बरोबर बघतोय, केवळ नऊशे नव्याण्णव रुपये इतकी फीज आहे. आणि यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील one of the best faculty ज्या आहेत त्या मार्गदर्शन करणार आहेत. प्रत्येक विषयाची स्वतंत्र फॅकल्टी आहे, लक्षात ठेवा. म्हणजे इतिहासाची वेगळी, भूगोलाची वेगळी, अर्थशास्त्राची वेगळी, अशा पद्धतीनं. आणि सगळ्यात महत्वाचं असणारं रिझनिंग ॲप्टिट्यूडसाठी स्वप्नील हिवराळे सर, इंग्लिशसाठी रेवन सर, त्यासोबत चक्रपाल सर, त्यासोबत मराठीसाठी आपल्याला इथं प्रदीप मोरे सर आणि आपले अतिक आतकरे सर अशी महत्वाची आणि एक नावाजलेली फॅकल्टी यांचे सगळे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही आवर्जून बघू शकता. आणि या बॅचच्या अधिक माहितीसाठी पुण्यामधला आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. त्यासोबत जो नंबर दिलाय ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी तीस बारा हजार बारा एक हजार दोन या नंबरला आवर्जून संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणखी तुम्हाला काही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अजून काही माहिती हवी असेल तर ते जरूर टाका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म दिला जाईल, तो गुगल फॉर्म तुम्ही आवर्जून भरा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबतच आता हा जो आपला युट्यूब चॅनल आपण इथं युट्यूब चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, आता जवळपास पंच्याण्णव हजार प्लस विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केले. तुम्ही सुद्धा मागे राहायचं नाहीये, लगेच सबस्क्राईब करायचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या परिवारामध्ये जर कोणी इच्छुक उमेदवार या कारागृह विभाग भरतीसाठी तयारी करत असेल, इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करत असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या प्रश्न, तुमच्या मनातल्या शंका या पदभरती संदर्भातल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, आणखीन बघितलं तर आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ऍप आहे, या ऍपला डाउनलोड करा, कारण या ऍपवरती आपल्याला टीसीएसचं आयबीपीएसचं पुस्तक केवळ एक रुपयामध्ये, हो केवळ एक रुपयामध्ये ई बुक अवेलेबल आहे. त्या ई बुकमध्ये मागे झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचे प्रश्न, विषयनिहाय English, Marathi, general knowledge, reasoning aptitude यांची उत्तरांसह ते ई बुक आपल्याला ऍप वरती बघायला मिळते. तर चांगली तयारी करा. सगळ्यांना या परीक्षांच्या चांगल्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. परत एकदा हॅपी न्यू इयर. या नवीन वर्षामध्ये तुमचे सगळे स्वप्न साकार होत या शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.